नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता संक्रांत जवळ येत आहे आणि याच संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाला खूप सारे महत्त्व आहे. तर आज आपण असेच तिळगुळाचे लाडू तयार करणार आहोत. हे लाडू आपण बिन पाकाचेच तयार करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि कुणालाही जमेल असे हे लाडू आहेत, पटकन तयार होतात. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप तीळ घेतले आहे आणि इथे मी हा छोटा कप आहे शेंगदाणे घेतले आहेत. आपल्याला इथे शेंगदाणे वापरायचे आहेत कारण या तिळगुळाच्या लाडूला शेंगदाण्यामुळे बाइंडिंग छान येते. आता आपण हे भाजून घेऊया. लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. आता इथे 1 कप तीळ मी या पॅनमध्ये घालून घेते. इथे मी असे बिन पॉलिशचे तीळ घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळ घेऊ शकता. आपल्याला तीळ छान तडतड होईपर्यंत भाजायचे आहेत, जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर ते लाडू ना कडवट लागतील. आता मी हे तीळ छान भाजून घेते. चला तर मग इथे आपले तीळ छान भाजत आहेत, तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे ते नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, थोडे तडतड करू लागले आहेत, तर मी अर्धा मिनिट आणखीन तीळ भाजून घेते. अर्धा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे आवाज ऐकू शकता, तडतड तिळाचा आवाज येऊ लागला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि तीळ भाजताना जाड बुडाचेच भांडे घ्यायचे आहे. तुम्ही जर पातळ घेतले तर ते तीळ लगेचच करपतील, त्यामुळे आपले लाडूही कडवट लागतील. स्लो गॅसवर एकदम खमंग असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी हे तीळ काढून घेते आणि आपल्याला हे तीळ थंडही करून घ्यायचे आहेत. आता मी थंड करायला ठेवून देते. आता आपल्याला यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणेही आपल्याला मीडियम गॅसवर एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, त्याची साल निघेपर्यंत.
दोन्हीही जिन्नस खरपूस भाजल्यामुळे आपले लाडू एकदम खमंग लागतील. आता मी शेंगदाणे छान भाजून घेते. इथे आपले शेंगदाणेही छान भाजले आहेत, तडतड करू लागले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे शेंगदाणेही थंड करून घेणार आहे, कारण आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. इथे आपले तीळ थंड झाले आहे आणि शेंगदाणेही थंड झाले आहेत. मी शेंगदाण्याची सालीही काढून घेतले आहेत. आता आपल्याला हे दोन्हीही मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला मोठे मोठेच बारीक करून घ्यायचे आहेत आणि तीळ फक्त नाही थोडासाच मिक्सर चालू बंद चालू बंद दोनदा करायचा आहे आणि बारीक करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडे अख्खेही तीळ राहिले पाहिजेत. तुम्ही जर जास्त तीळ बारीक केले तर त्यामधील तेल रिलीज होईल. आता मी हे दोन्ही जिन्नस छान बारीक करून घेते. हे पहा, इथे मी तीळ बारीक करून घेतले आहेत. यामध्ये थोडे अख्खेही तीळ आहेत आणि इथे मी शेंगदाणेही मोठे मोठेच बारीक करून घेतले आहेत. आता आपण लाडूचे मिश्रण तयार करायला घेऊया. इथे मी गॅस चालू करून पॅन गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. इथे मी या कपाने 1 कप तीळ घेतले होते, तर त्याच कपाने इथे मी गूळ घेतला आहे. गूळ किसून किंवा चिरून घ्यायचा आहे चाकूने. इथे मी हा गूळ चिरून घेतला आहे. आता 1 कप गूळ घालून घेते आणि गूळ जास्त असा दाबून भरायचा नाही, अलगदच भरायचा आहे. आणि या कपाने 1 कप शेंगदाणे घेतले होते म्हणून इथे मी 1 कप हा गूळ घेतला आहे. हाही घालून घेऊया. आपल्याला गूळ छान वितळवून घ्यायचा आहे. आता इथे मी गूळ जळू नये म्हणून 4 चमचे पाणी घालून घेणार आहे, नाहीतर गूळ पटकन जळतो. हे पहा. आणि हे छान आता वितळवून घेऊया. आपण इथे पाक तयार करणार नाही, गूळ वितळवून घेणार आहे. पहा, लगेचच गूळ चिरून घेतल्यामुळे वितळत आहे. गॅस मी स्लो ठेवला आहे आणि इथे मी 1.5 चमचा तूप घालून घेत आहे, म्हणजे तुपामुळे आपल्या लाडूला छान चकाकी येईल. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि पूर्ण गूळ मी वितळवून घेते. इथे आपला पूर्ण गूळ वितळला आहे. पहा, अजिबात यामध्ये गाठी राहिले नाहीत. आता आपल्याला यामध्ये तिळाची कूट आणि शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचे आहे. गॅस बंद करून घेते आणि इथे मी तिळाचे कूट घालून घेते. शेंगदाण्याचेही कूट यामध्येच घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आता गॅस स्लो चालू करायचा आहे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, हे पहा, इथे आपले मिश्रण छान मिक्स झाले आहे. आता मी हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. हे पहा, इथे मी हे तिळाचे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. हे पहा, अजिबात गरम नाही आणि पटकन तयार होतात ते लाडू.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा आकार घेऊ शकता, लहान किंवा मोठा. हे पहा मस्त. आता पटपट मी हे लाडू वळून घेते. पहा अजिबात कोरडे मिश्रण पडत नाही. अशा प्रकारे सर्व लाडू मी तयार करून घेते. हे पहा इथे मी सर्व लाडू तयार करून घेतले आहेत आणि अगदी शेवटचा लाडू राहिला आहे. अजिबात मिश्रण असे मोकळे मोकळे झाले नाही. अगदी शेवटचाही लाडू सहज बसतो आणि हातालाही चटके बसत नाहीत. हे पहा मस्त. तुमचे जर मिश्रण थंड झाले तर तुम्ही एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घेऊ शकता आणि त्या भांड्यामध्ये हे मिश्रणाचे भांडे ठेवून लाडू वळू शकता. पटकन वळतात तसेही, परंतु इथे तशी काही गरज पडली नाही म्हणून मी असेच सर्व लाडू तयार करून घेतले आहेत आणि एकदम पटकन तयार झाले आहेत. चला तर मग इथे आपले एकदम खमंग आणि तितकेच खुसखुशीत असे तीळाचे लाडु बनवून तयार आहेत. आता एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे पहा एकदम खुसखुशीत असे हे लाडू तयार झाले आहेत आणि हे लाडू तयार करताना मी पाक तयार केला नव्हता. हे पहा मस्त. तर तुम्हाला लाडू बनवण्याची माझी पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.